चला, पूज्य साने गुरुजी वाचन कुटी या महावाचन चळवळी अंतर्गत उपक्रमामध्ये आपण पाहत आहोत की विद्यार्थी कशा प्रकारे पुस्तकासाठी जमलेले आहेत, पुस्तकाचा वाचनाचा लाभ घेत आहेत. ही आहे पूज्य साने गुरुजी वाचन कुटी आणि या वाचनकुटीमध्ये पुस्तकांची अशा प्रकारे अतिशय सुंदर मांडणी केलेली आहे. ग्रामस्थांच्या श्रमदानातून ही वाचनकुटी सज्ज झालेली आहे. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला कुटीचा लाभ घ्यायचा, कुटीमध्ये बसायचे वाचायला. तुमचे गटाने यापूर्वी दिलेल्या सूचनेनुसार जो गट आत बसायचा आहे तो आत बसेल आणि हळूहळू इतर गट, इतर मुले पुस्तके घेतील आणि बाहेर निघतील. ओके, आणि आपण एकाग्रतेने पुस्तके वाचूया. चला, आपल्या आवडीची पुस्तके निवडत आहात का तुम्ही? हो. आता तुम्हाला पण वाचनकुटीतील पुस्तके वाचायची आहेत ना, परंतु तीन तीनने आत जायचं, तीन गेल्यानंतरच दुसऱ्या तीनने जायचं. ओके, या पुस्तके घेऊन बाहेर तुम्ही, आम्ही बाहेर वाट बघतो तुमची. कोणतं पुस्तक तुम्ही निवडलं ते बाहेर येऊन दाखवा आम्हाला. तू हां, छान, जा तुझ्या आवडत्या जागेवर जाऊन बस वाचायला. तुम्ही इथे काय करत आहात? ऐकू आलं नाही मला, पुन्हा सांग, काय करत आहात?
आम्ही इथे वाचन कुटीमधल्या मुलांची नावनोंदणी करत आहोत.
ह्या रजिस्टरमध्ये ज्या ज्या मुलांनी वाचनकुटीत सहभाग घेतला आहे, पुस्तके वाचत आहेत अशा मुलांची. ओके, व्हेरी गुड, खूप छान. कोणतं घेतलं? वा वा, छान पुस्तकाची निवड केली, व्हेरी गुड. चला, तुमच्याही आवडीची पुस्तकं घ्या तुम्ही. कोणतं घेतलं तू? मुलींनाही हवी आझादी. वा, खूपच छान पुस्तक निवडलंस तू. चला, ह्या इकडे वैभव भाऊ पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची तयारी करत आहेत, गणेश मूर्ती सज्ज करत आहेत.
इथे अशी जास्त गर्दी अशी नका करू. बुद्धेश्वरी तू इथं बस, म्हणजे त्यांना पुस्तकं घ्यायला पण अडचण नाही झाली पाहिजे बाकीच्यांना. तू अलीकडे ये ग. आस्था तू अशी हो इकडे, हो इकडे. हां, अशा पद्धतीने बसायचं. आर्या ये अलीकडे, वर जातो. हां ये तू तनिष्का, तन्वी अलीकडे ये. हां.
तेव्हा मी झोपत होतो हाय का माहित तुला? मा पायावर तन्मयनं पाया नाही येत होती. शिवकन्या या पण
कोणतं घ्यायचं का पुस्तक तुला?
घे ना.
निवड तुझ्या चॉईसचं. नावे लिहून घेत आहात ना तुम्ही?
हो सर. सर काय वाचलेल्या पुस्तकाचे बी नाव.
हो हो, व्हेरी गुड व्हेरी गुड. पुस्तकाचं पण घेताय आणि त्यांचं पण.
हो सर, आणि त्याचं पण नाव लिहून.
वा वा, छान. आता हा उपक्रम असा दररोज तुमची निवड झाली ना याच्यासाठी, दररोज असं रेकॉर्ड ठेवायचं, नोंद घ्यायच्या तुम्ही. हां, तुम्हाला पण घ्यायचंय पुस्तक? बरं. तन्वी, काय म्हणले? आपल्या वाचन कुटीचं नाव आहे पूज्य साने गुरुजी वाचन कुटी. काउंटरचं नाव नाही, वाचन कुटीचीच ते काउंटर आहे, डेस्क आहे. म्हणजे वाचन कुटीचा लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्यांची दररोज नोंद या ठिकाणी राहणार आहे. तारीख वाईज, दिनांक वाईज किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला हे तुम्ही लिहिताय ना? Very good. अजून डेकोरेशन राहिलेलं आहे याचं पेंटरच्याद्वारे. बघूया आता कोण मुलं कशा प्रकारे वाचनाचा लाभ घेत आहेत. तन्वी, आवडलं पुस्तक? तुला पण इथे बसायचं? काय तुझ्या पुस्तकाचं नाव?
सर, माझ्या पुस्तकाचे नाव आहे ॲनिमल होम्स.
ॲनिमल होम्स. वा वा, वाच, छान.